सध्या प्रचलित कादंबऱ्यांवर आधारित अनेक चित्रपट येत आहेत. असाच एक चित्रपट म्हणजे अशोक व्हटकरांच्या कादंबरीवर आधारित 72 मैल एक प्रवास आलाय. राजीव पाटील दिग्दर्शित हा चित्रपट जगण्याचं तत्वज्ञान सांगून जातो असं सांगतायत अभिनेत्री स्मिता तांबे आणि या चित्रपटाची टीम.
ते काय बोर्डिंग काय म्हणतात ना, तिथं नेऊन टाका याला.
बानं मला जोड जोड जोडलं, बोर्डिंगात बी धाडलं, मग म्याच पळालो.
तो बघ राजाचा.
आता माझा मी आणि माझी वाट.
नाव काय रे तुझं?
अशोक. मला लवकर कोल्हापूर गाठायचंय.
जनावरांनी मारलं की गे बायाव, खिशात पायका नाही तर आपला कुन्नी बी नाही.
72 मैल एक प्रवास या चित्रपटातील राधाक्काचं जे कॅरेक्टर केलंय त्या स्मिताताई आपल्यासोबत आहेत. आपण त्याच्याशी गप्पा मारूया की नेमकं पडद्यामागं घडलं काय आणि हा चित्रपट करताना किंवा हा तुमचा प्रवास घडला कसा, राधाक्काचा प्रवास घडला कसा, हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. बॉलिवूड ब्रेकिंगमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
नमस्कार, thank you Ravi.
ह्या चित्रपट करताना 72 मैल एक प्रवास राधाक्काचा रोल तुम्ही केलात आणि खूप आव्हानात्मक रोल आहे तो, कशा पद्धतीने सगळं निभावलं?
निभावलं म्हणजे मला ऍक्च्युली काय करायचं होतं, एकतर राजीव पाटील सरांसारखे दिग्दर्शक लाभलेले आहेत या सिनेमाला. मला ते ज्या गोष्टी सांगतात त्या अत्यंत प्रामाणिकपणाने करायच्या होत्या, जी खरं तर राधा काय खूप प्रामाणिक बाई आहे ती, तर त्या अत्यंत प्रामाणिकपणे करायच्या होत्या. मला फक्त काय करायचं होतं, शहरीकरणापासून माझा कॉन्टॅक्ट तोडायचा होता, माझा फोन बंद करायचा होता, एक बॅग भरायची होती आणि उठून गावामध्ये राहायला जायचं होतं. जे मला राजीव सरांनी सांगितलं होतं की अशी गेलीस तर ते कॅरेक्टर जगलीस तर तू परफॉर्म करू शकतेस, आणि ते जगण्यासाठी काय करायला पाहिजे तर तिथे जायला पाहिजे. त्या असंख्य राधाक्का त्या कुठेतरी गावामध्ये कुठेतरी मला एक सापडेल राधाक्का, अशा मला शोधायला पाहिजेत. सो मी उठले आणि मी गेले. मी बाह्य अंगावर काम करायचं असेल तर मी सकाळी 9 वाजल्यापासून ते संध्याकाळी 3:30 वाजेपर्यंत उन्हात बसलेली असायचे. जेन्युइनली 1 महिने मी केस धुतलेले नव्हते. 1 फूट अंतरावर मी शूटिंगच्या सुमारास कोणाला येऊ द्यायचे नाही, तर केवढा गाणं असत असेल किंवा काय वगैरे. पण सरांनी सांगितलं होतं की मला स्मिता कुठेही आर्टिफिशियल गोष्टी मला नको, खूप रिअलिस्टिक, खूप रिअलिस्टिक तू जर होत गेलीस ना तर तू खूप जवळ जाऊ शकशील. आणि ते फीलला सुद्धा खूप, कारण तो मळकटले कळकटलेपणा मी स्वतः अनुभवला ना, त्यामुळे तो मला अनुभवल्यामुळे तो आपोआप तो रिफ्लेक्ट होत गेला.
बरोबर.
So या बाह्य अंगावरच्या काम करायच्या गोष्टी होत्या, अंतरंगावरच्या काम करायच्या गोष्टी अशा होत्या की मुळात बोलीभाषेमध्ये ती सगळी बोलीभाषा जरी असली तरी त्याच्यामधली जी सहजता आहे, जी राधाक्काच्या कॅरेक्टरचा USP, ती सहजता मला आणण्यासाठी त्या बायकांमध्ये वावरायचं होतं, त्यांच्याशी खूप गप्पा मारायच्या होत्या. एक 15 दिवस त्यांनी नटी म्हणून मला ट्रीट केलं, पण 15 दिवसांनंतर त्या एक हा ठीक आहे ही आपल्यातली आहे सहज असं म्हणून त्या माझ्याशी गप्पा मारायला लागल्या. तिथून खरं माझा प्रवास खूप जास्त सुरू झाला. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचे हेल काढणं, त्यांच्या बिटवीन the lines, म्हणजे उदाहरणार्थ काय कसं आहे मावशी, बरं आहे का, सरळ उत्तर नाही देणार, हा आहे बरोबर, आता काय बरंच म्हणायचं की काय आता बिघडणार आहे वगैरे, का असं बोललं जातं, कशासाठी बोललं जातं, त्याच्या आतमध्ये नक्की कुठलं दुःख असतं किंवा त्याच्या आतमध्ये असं कुठलं सटायर असतं, हे सगळं मला त्या सगळ्या सहवासात राहिल्यामुळे मला शिकता आलं, मला अनुभवता आलं. आणि ते मी शूटिंगला सुरू, म्हणजे जेव्हा शूटिंगसाठी मी आले सेटवर तेव्हा मी या सगळ्या बॅगेजने एक परिपूर्ण एक स्वतःचं माझं बॅगेज घेऊन मी तिकडे गेलेले होते, माझा एक अभ्यास घेऊन तिकडे गेलेले होते.
आता मोबाईल फोन म्हणा की महिनाभर बंद ठेवणं किंवा स्त्री सौंदर्याचा एक महत्वपूर्ण भाग आहे तो केस, आणि केस चक्क 30 दिवस धुवायचे नाहीत, धक्का नाही का बसला सुरुवातीला ऐकल्यानंतर?
मी तुला खरं सांगू का, पण ते कॅरेक्टर आणि ती फिल्म माझ्यासाठी इतका मोठ्या गोष्टी होत्या ना, ज्याची खरंच आतुरतेने मी काय माझ्यासारख्या असंख्य माझ्या ऍक्टर्स मैत्रिणी त्याची वाट पाहत असते. तर मला असं वाटतं की ते समोर आल्यानंतर ना माझ्यातलं स्मिता पण गेलं कुठेतरी, माझ्यातलं नटी पण, आणि जे अपेक्षित होतं त्या कॅरेक्टरला, मी हिरोईन असणं, मी नटी असणं, हे खरंच गेलं होतं सगळं. मी ते कॅरेक्टर बनण्यासाठी माझा प्रवास आला होता. मग हे नटी होणं, हिरोईन होणं, ते ही नख न वाढवणं, ते तसं रापले पण घेणं, ती सौंदर्य प्रसाधनं म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग असं कुठलंही न वापरणं, म्हणजे मला ओरडायचं असं नाही वापरायचं स्मिता, ते सगळं जा तू जवळजवळ. आणि मी ते खरंच प्रामाणिकपणाने केलं ना मला त्यांच्या सांगण्यावरनं, ते मला असं वाटतं की ज्याचा इम्पॅक्ट तू लुक बघशील तू सगळ्या त्या याचा डेफिनेटली जाणवतो तुला.
निश्चित निश्चित फरक जाणवतो. आता तुम्ही मगाशी म्हणालात की हा चित्रपट, ही राधाक्का मला बरंच काही देऊन गेली, <clears throat> नेमकं याबद्दल काय सांगाल की तुमच्या जीवनात परिवर्तन झालं म्हणालात तुम्ही, तात्पुरतं काय असेल तरी, पण ते काय नेमकं झालं आम्हाला ऐकायचं.
नाही, तात्पुरतं नाही, मी खरंच सांगते, खूप परिणाम केला या सिनेमाने माझ्यावर. एकतर मी आई नाही आहे माझ्या वैयक्तिक आयुष्यात, आणि मला त्या आई पण उपभोगायला मिळालं. मला त्या असंख्य आयांचा त्या निमित्तानं, राधक्काच्या निमित्ताने विचार करता आला. माझ्या आईचा पुन्हा विचार केला मी, माझ्या आजीचा पुन्हा विचार केला मी या निमित्ताने, विचारी बनवलं. माणूस म्हणून ना प्रवास करत असताना तू जेव्हा सिनेमा पाहायला जाशील तू सुद्धा रिलेट करशील, अरे हा माझ्या आयुष्याचा प्रवास आहे. त्यामुळे आयुष्याला खूप छान डोळसपणे बाजूला राहून आयुष्याला असं सरळ सोट बघता आलं, निसर्गाला अनुभवता आलं. निसर्ग तुम्हाला काहीतरी वेगळं सांगू पाहतो आणि तुम्ही तुमच्या सुख दुःख विवंचनेमध्ये असे जकडून राहतो, तुम्ही बघतच नाही नीट डोळ्यांनी. ते मला बघता आलं. मला लाईफ is beautiful, खरंच लाईफ is beautiful हे कळलं.
मला प्रवास छान असतो हे कळलं, मला माणसांमध्ये चांगुलपणा शोधण्याचं कळलं.
आता प्रेक्षकांकडून काय अपेक्षा आहे चित्रपटासाठी किंवा वैयक्तिक रोलसाठी?
मी सांगू खरंच, मला आतापर्यंत प्रेक्षकांनी ना माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे. माझं कामाचं 4च प्रेक्षकांनी बघितलं असेल, कधी 10 कधी 10,000 प्रेक्षकांनी बघितले, पण ते बघितले ते फार मनापासून बघितलेलं. मराठी प्रेक्षक हा अत्यंत चोखंदळ प्रेक्षक आहे. उगाच काहीतरी ना डोक्यावर घेणाऱ्यातला प्रेक्षक नाही आहे. त्याला बरोबर आवडलेले डोक्यावर घेतलेलं, नाही आवडलेलं सोडून दिलेलं आहे. तर मला असं वाटतं की हा सिनेमा मराठी प्रेक्षक डोक्यावर उचलून धरतील, त्याच्यावर प्रेम करतील. मग उदाहरणार्थ सर जसं म्हणाले मगाशी की श्यामची आई, चोखामेळ्याची फिलॉसॉफी, काय काय कुठली आई तुम्हाला बघायची ती आई तुम्हाला बघायला मिळणार, आयुष्य काय आहे ते शिकायला मिळणार आणि विथ अ व्हेरी नाईस म्हणजे ब्युटिफुल पद्धतीने शिकायला मिळणार, ब्युटिफुल व्हिज्युअल्सने बघायला मिळणार. तर मला असं वाटतं की प्रेक्षक हा सिनेमा डोक्यावर घेतील आणि मला असं वाटतं की किती प्रेक्षक संख्येने बघतात काय, मला जे जे प्रेक्षक बघतील ना नटी म्हणून ते माझ्याबरोबर प्रेम करतील अशी मला खात्री आहे खरंच.
दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचा तो प्रवास, हा प्रवास करताना त्यांना काय वाटलं, हे कसं सहज शक्य झालं, कसं साध्य झालं, याबद्दल आपण चर्चा करतोय. सर नमस्कार, बॉलिवूड ब्रेकिंगमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. एकतर 72 मैल ही एक कादंबरी आहे अशोक वाटकरांनी लिहिलेली. अशोक वाटकर एक 13-14 वर्षाचे असताना साताऱ्याच्या एका हॉस्टेलमधनं पळाले. त्यांना घरी जायचं होतं, ते सफोकेट झाले होते हॉस्टेलमध्ये आणि ते पळाले, पण खिशात पैसे नसल्यामुळे आणि कुठलंही दुसरं म्हणजे बसमध्ये जाऊ शकत नाही आणि मग पोचणार कसं, तर ते चालत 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 कोल्हापूरपर्यंत गेले. हा जो जर्नी त्यांनी केला, ह्या जर्नीमध्ये त्यांना जो अनुभव आला, मग बसमध्ये बसल्यावर काय झालं, बैलगाडीत काय झालं, रस्त्यावर इतक्या 72 मैल चालत जाताना कोण कोण भेटलं, काय काय घडलं जीवनामध्ये, हे सगळ्या जे त्यांच्याबरोबर ॲक्च्युली झालं ते त्यांनी त्या कादंबरीत लिहिलं आणि विलक्षण अशी ती कादंबरी आहे. ज्यावेळेस ती प्रकाशित झाली त्यावेळेस ती खूप गाजलेली कादंबरी आहे आणि मुळात त्या कादंबरीमध्ये एक आयुष्य जगण्याचा कंटेंट आहे, तो सगळा तसाच्या तसा या सिनेमात आहे.
सर, पहिल्यांदा तुम्हाला कधी वाटलं की ह्याचा चित्रपट व्हायला हवा?
काय होतं, मी एक खूप चांगला वाचक आहे. म्हणजे मला आठवतं की मी 8वी 9वी पासून सातत्याने पुस्तकं वाचत आलेलो आहे, जो अजूनही मी पुस्तकं वाचतो. आणि दुसऱ्या बाजूला मी पहिल्यांदा प्रायोगिक नाटकाच्या चळवळीत होतो, मग व्यावसायिक नाटक 1-2 केली मी आणि चित्रपटाकडे जेव्हा मी वळलो तर मला असं वाटतं की सातत्याने त्या माध्यमाची ओढ असल्यामुळे मी काही वाचलं तरी मला जे आवडतं, जे भावतं, मग ती एखादी साधी पेपरमधली बातमी असेल तरी मला असं वाटतं की अरे याचा चित्रपट होऊ शकतो, बनू शकतो. त्याच्यामुळे जे जे मी वाचलेलं असतं आणि ज्याच्या ज्या ज्या मध्ये मूल्य असतात ती की ज्याचं चित्रपटामध्ये रूपांतर होऊ शकेल, त्याच्यामध्ये एक स्ट्रॉंग कंटेंट आहे, तसं थोडंसं सबकॉन्शियस माइंडमध्ये असतं. तशी मी हे 94-95 साली वाचलेली कादंबरी आहे 72 मैल, त्यावेळेस मला कदाचित मी नाटक करू यायचं, मी काय करू यायचं असं डोक्यात येऊन गेलं होतं. पण मला असं वाटतं की हा एक सुरेख योग जुळून यायचा होता की अक्षय कुमार, अश्विनी आरडी प्रोड्युसर असतील आणि वायकॉम 18 ते डिस्ट्रीब्यूट करेल आणि इतक्या मोठ्या लार्जर स्केलवरती ती फिल्म होईल.
आता तुमचा हा शूटिंगचा जो 28, 25, 28 दिवसाचा जो प्रवास आहे, त्या प्रवासादरम्यान काय सांगाल तुम्ही? एक गमती जमती किंवा असं पडद्यामागचं जीवन ऐकायला प्रेक्षकांना नेमकं आवडतं, त्या संदर्भात काय सांगाल?
म्हणजे हा प्रश्न मला, मी ह्या प्रश्नाचं कधीच सहसा उत्तर देत नाही, कारण की पडद्यामागच्या गमती जमती तसेच असतात जसे तुमच्या जीवनात चाललेले असतात. तुम्ही सुद्धा दिवसभराचं काम करत असताना गमती जमती करत असतात, तसंच मला वाटतं युनिटमध्ये त्या गमती जमती चाललेल्या असतात. पण तरी या प्रवासातली एक खूप महत्वाची गंमत मी असं सांगेल की आमचा शूटिंगचा पॅटर्न असा होता की आम्ही पहाटे 4ला उठायचो, सकाळी 8:30 वाजेपर्यंत शूटिंग करायचो, 9 वाजेपर्यंत शूटिंग करायचो. थोडा सण जास्त झाला की आम्ही शूटिंग बंद करायचो, मग संध्याकाळी 4ला सुरू करायचो ते 6:30. त्याच्यामुळे झोपेचे टायमिंग सगळे चित्रविचित्र होते. दुपारी कधीतरी झोपा, मग संध्याकाळी 6:30ला पॅकअप झाले, आता कधी झोपणार. मग आम्ही व्हॉलीबॉल खेळलो, मग 2 टीम तयार झाल्या, मग क्रिकेट खेळलो आणि त्यातनं आम्ही खूप गमती जमती करत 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 सिनेमा केला. मला असं वाटतं 72 मैल एक प्रवास हा चित्रपट तुम्ही स्वतःसाठी बघायला जा, एक अनुभव घेण्यासाठी बघायला जा, तो तुम्हाला आयुष्याचा एक छान चिमटा काढून जाईल आणि आयुष्य जगण्यासाठी एक महत्त्वाचा घटक बनून जाईल.
या चित्रपटातील बाल कलाकार चिन्मय संत आपल्यासोबत आहे. तुला काय वाटलं हा राजीव सरांच्या सोबत काम करताना काय तुला वाटलं आणि कसं?
जेव्हा राजीव सरांनी मला सिलेक्ट केलं आणि सांगितलं की चिन्मय तू हा असा असा रोल करतोस, तेव्हा वाटलं अरे वा, आपल्याला लीड रोल मिळाला, आता खूप मस्त होणार आहे. पण जेव्हा सरांनी सांगितलं की हे बघ तुला हा रोल करायचा आहे, म्हणजे अशोक वटकर ज्यांनी 72 मैल कादंबरी लिहिली आहे त्यांच्या बालपणीचा, म्हणजे 13-14 वर्षाचे असताना ते बोर्डिंगमधनं पळाले, मग कोल्हापूरला 72 मैलांतर चालत गेले, तो रोल तुला करायचा आहे असं जेव्हा सांगितलं तेव्हा म्हटलं ठीक आहे, हे आपल्यासाठी एक चॅलेंज आहे की एवढा मोठा रोल करतोय, शिवाय national award winner Rajiv sir त्यांच्यासोबत एवढा मोठा डिरेक्टरसोबत काम करायचं आहे, त्यामुळे एक थोडंसं प्रेशर होतं. पण जेव्हा राजीव सरांनी सांगितलं की हे बघ नीट अभ्यास कर आणि भूमिका कर, तेव्हा ठीक आहे म्हटलं. आणि मग नंतर 72 मैल ही कादंबरी मी 3-4 वेळा वाचली. शिवाय अशोक वटकर यांच्या मी अजून 2-3 कादंबऱ्या वाचल्या, कारण त्यांचं बालपण मला समजून घेणं खूप गरजेचं वाटलं. आणि मग आम्ही शूटिंगच्या वेळेस गेलो आणि मग ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप चांगला होता. जेव्हा जेव्हा काही चुका झाल्या तेव्हा तेव्हा राजीव सरांनी माहिती ॲक्च्युली ओरडले, पण पिक्चर बघितलं आता वाटतंय की चला माहिती ते ओरडले ते खूप फायद्याचं ठरतं. एक प्रसंग मला आठवतोय की आमचा एक चालण्याचा सीन होता आणि मी स्मिताच्या मागे सारखा सारखा कव्हर होत होतो, ओव्हरलॅप होत होतो आणि असं 4-5 वेळा झालं. राजेश सांगतात अरे चिन्मय तू कव्हर होतोयस, तू बाजूने चाल, आणि असं खूप वेळा झालं आणि मी तीच चूक परत एकदा करत होतो. तेव्हा राजेश सर जोरात माझ्यावर ओरडले, अरे तुला सांगितलं ना मी की असं नको करूस. मग त्यांनी मला हात धरून ओढत ओढत शॉट दाखवला की हे बघ तू एवढा चुकतोस. मग तेव्हा वाटलं अरे सरांनी अख्ख्या सेटवर अपमान केला माझा, हे झालं. पण जेव्हा पिक्चर बघितलं तेव्हा वाटलं अरे वा, की जे ओरडलेत ते फायद्यासाठी ओरडलेत आणि त्याचा मला नक्कीच उपयोग होणार आहे.
पोरग लय भाजायला लागलं तापानं. होय सुंदर्या, पाय ग सुंदर्या.
असू क्या सुटला रे यो. बहिणी भावंडाचा नाही तुझा तरी हात लागू दे बाबा याच्या मातीला.
आमासनी खायला मिळतंय म्हणून पोटात दुखतंय बरं तुझ्या.
हे देवा सुंदर जगामंदी कार माणूस घडविलास घडविलास घडविलास, दुःखामध्ये बुडविलास.
आपण ना इस्टँडात भाकर मागायची.
म्हणजे मला बी भीक मागावी लागणार.
2 दिवसापासून उपाशी आम्ही.
नाही आम्ही थुंकणार, नाही नियम मोडणार. पाणी आम्ही जपणार.